शेतकरी बांधवांनो नमस्कार. सध्या भाजीपाला पिकावरती नियमित शेतकरी बांधव कीटकनाशक आणि बुरशीनाशक वापरत असतात. तर जे शेतकरी बांधव पूर्णपणे जैविक पद्धतीने शेती करण्याचा प्रयत्न करत आहेत, तसेच ते त्या संदर्भात निविष्ठा शोधत आहे, त्यांच्याकरता विशेष म्हणजे आठवड्यातून एक स्प्रे जर तुम्ही IPL कंपनीचं दमन, ज्यामध्ये आहे बिवेरिया बॅसिना ही मित्रबुरशी, तसेच IPL कंपनीचं वरुणास्त्र ज्यामध्ये आहे व्हर्टिसिलियम लिकॅनी मित्रबुरशी, तसेच मिलडाऊन ज्यामध्ये आहे बॅसिलस सबटिलस हा मित्र जीवाणू, तर हे तिन्ही प्रॉडक्ट जर तुम्ही 200 लिटर पाण्याकरता 500-500 मिली वापरून आठवड्यातून जर एक स्प्रे दिला तर तुमच्या पिकावर येणारी रसशोषक कीड जशी पांढरी माशी, हिरवा तुडतुडा, थ्रिप्स, लाल कोळी आणि बुरशीजन्य आजार जे आहे तुमचे लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा आणि डावणी मिल्डू यांचे नियंत्रण एकाच वेळेस तुम्ही सहज करू शकता. तर अशाच माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ इंस्टाग्रामला बघत असाल तर फॉलो करा आणि आमच्याशी जॉईंट राहा. धन्यवाद.